नमस्कार, आजची बातमी खास आहे. लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांना नवीन वर्षात मोठी खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. चला सविस्तर पाहूया की काय घडत आहे, पैसे कधी येऊ शकतात आणि तुम्हाला काय करायचे आहे. काही महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते अजून मिळालेले नाहीत. आता जानेवारी सुरू होत आहे आणि चर्चा आहे की या 3 महिन्यांचे हप्ते एकत्र येऊन सुमारे 4500 जमा होऊ शकतात. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी KYCची अंतिम तारीख आणि पैसे कधी येऊ शकतात या संदर्भात काही सूचना दिलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना म्हणजे राज्य सरकारची एक मदत योजना आहे, ज्यात महिलांना नियमित हप्ते दिले जातात. काही वेळा प्रशासनिक कारणांमुळे पेमेंट्स उशिरा होतात. यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते बाकी राहिलेले दिसत आहेत. आता नवीन वर्षाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने पैसे लवकर जमा करण्याचा विचार केला आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पूर्वांतात किंवा 14 जानेवारीपूर्वी पैसे जमा होऊ शकतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिकृत घोषणा आणि अफवा यात फरक आहे. सध्या अधिकृत सूत्रांनी सांगितले आहे की KYC न झालेल्या महिलांना हप्ते येणार नाहीत. त्यामुळे 31 डिसेंबरपूर्वी तुम्हाला eKYC करणे गरजेचे आहे. तुम्ही KYC जर केली नसेल तर तातडीने करा. स्थानिक प्रशासन आणि मंत्री यांच्या सूचनांनुसार पैसे 14 जानेवारीपूर्वी किंवा मकर संक्रांतीच्या पूर्वांतात जमा होऊ शकतात, परंतु हे पूर्णपणे प्रशासनाच्या निर्णयावर अवलंबून आहे. काही ठिकाणी नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते एकत्र येतात, काही ठिकाणी ते विभागून येतात. म्हणून अधिकृत नोटिफिकेशन्सवर लक्ष ठेवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेमुळे अनेक महिलांच्या घरात आर्थिक मदत होते आणि ते खूप महत्त्वाचं आहे. तुमची तयारी आणि जागरूकता तुम्हाला फायदा देऊ शकते. जर तुम्हाला मदत हवी असेल तर स्थानिक कार्यालयाशी संपर्क करा आणि ही माहिती एकमेकांना जरूर शेअर करा. ही होती ताजी बातमी. आता 31 डिसेंबरपर्यंत KYC जरूर करा आणि अधिकृत नोटिफिकेशन्सवर लक्ष ठेवा. हाच व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचेल. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत सुरक्षित राहा, जागरूक राहा. धन्यवाद.